kurukshetra युद्ध सुरू होण्यापूर्वी गांधारीनं भगवान श्रीकृष्णांना भेटायला बोलावून त्यांना अगदी कळवळून त्यांनी म्हणजे भगवान श्रीकृष्णांनी हे युद्ध टाळण्यासाठी अगदी आटोकाट प्रयत्न करावेत असं सांगितल्याचा उल्लेख महाभारतामध्ये कुठेही सापडणार नाही. पण kurukshetra युद्ध संपल्यानंतर मात्र gandhari भगवान श्रीकृष्णांना भेटायला बोलावते आणि या युद्धासाठी आणि कौरवांच्या सर्वनाशासाठी, दुर्योधनाच्या मृत्यूसाठी आणि तिच्या सर्व पुत्रांच्या मृत्यूसाठी ती भगवान श्रीकृष्णांना जबाबदार धरते आणि त्यासाठी ती त्यांना शापसुद्धा देते की भगवान श्रीकृष्णांचा वंशसुद्धा अशाच प्रकारे यादवी युद्धामध्ये नष्ट होऊन जाईल. म्हणजे जसे कौरव म्हणजे तिचे पुत्र युद्धामध्ये, आपसातील युद्धामध्ये मारले गेले, तसंच भगवान श्रीकृष्णांचा यदुवंशसुद्धा यादवी युद्धामध्येच नष्ट होऊन जाईल. म्हणजे हे युद्ध सुरू होण्यापूर्वी मात्र गांधारीनं असा युद्ध टाळण्यासाठी काही प्रयत्न केला होता का, तसा उल्लेख तर कुठं सापडत नाही. म्हणजे तिला हे युद्ध व्हावं असं वाटत होतं की हे युद्ध होऊ नये असं वाटत होतं, की ठामपणे कोणतंच विधान करणं फार अवघड वाटावं असंच तिचं वर्तन होतं. म्हणजे जर युद्ध झालंच, जे झालं सुद्धा, आणि जर कौरव जिंकले, duryodhan भीमाकडून मारला गेला नाही आणि पांडवांचा नाश झाला, त्यांचा मृत्यूही झाला, तर मग झालं युद्ध हे योग्यच झालं. आणि त्याच्या विपरीत आता घडलेलं आहे. duryodhan मारला गेलेला आहे भीमाकडून आणि तिची सर्व मुलं युद्धामध्ये मारली गेलेली आहेत. आता मात्र हे युद्ध जर टाळता आलं असतं तरच अधिक बरं झालं असतं असं गांधारीला वाटू लागलेलं होतं. पण तिचं हे वर्तन, तिचं हे असं वाटणं म्हणजे जर आपण जिंकलो तर युद्ध झालं ते योग्यच झालं आणि आपण हरलो तर मात्र हे जर युद्ध झालं नसतं तर अधिक बरं झालं असतं. हे गांधारीचं वर्तन दुटप्पीपणाचं आणि स्वतःच्या सोयीनुसार हे तिचे विचार आहेत. आपण जिंकलो तर युद्ध झालं म्हणून म्हणजे योग्य झालं आणि आपण हरलो तर युद्ध झालं नसतं तर बरं झालं असतं. mahabharat yuddh होऊ नये, ते टाळलं जावं असं वाटणारे किती लोक होते एकूण आणि कुणाला तरी अगदी मनापासून हे युद्ध टाळलं गेलं तरच अधिक बरं होईल असं वाटत होतं. आणि त्याहीपेक्षा अधिक म्हणजे हे युद्ध टाळण्यासाठी किती लोकांनी अगदी मनापासून प्रयत्न तरी केले? या प्रश्नाचं उत्तर शोधणंही बरंच अवघड आहे. हे युद्ध दुर्योधनाला तरी हवंच होतं. एकदाचा कायमचाच पांडवांचा नाश करून, सर्वनाश करून, त्यांचा वध करून आणि कायमस्वरूपी आपल्या मार्गातील त्यांचा अडसर दूर करून हस्तिनापूरचं राज्य अगदी निर्वेधपणे भोगायला मिळावं यासाठी duryodhan अधीर झालेला होता. आणि गेली 13 वर्ष तरी किमान तो युद्धसज्जतेसाठी प्रयत्न करत होता. हे युद्ध होणार हे दुर्योधनाच्या अगदी त्याच्या पूर्णपणे लक्षात आलेलं होतं. आणि त्याला माहीत होतं की द्यूत सभेमध्ये draupadi चा अपमान होत असताना भीमानं प्रतिज्ञा केलेली आहे आपली मांडी फोडण्याची, दुःशासनाचे हात उखडून टाकण्याची. आणि bhim आपल्या प्रतिज्ञा विसरणार नाही हे दुर्योधनाला माहीत होतं. आणि गेली 13 वर्ष दुर्योधनाच्या स्वप्नात सुद्धा गदा घेऊन उभा राहिलेला, समोर उभा राहिलेला bhim दिसत असणार. duryodhan हे विसरला असेल असं म्हणणं अशक्य आहे. त्यामुळं हे युद्ध होणार हे तर दुर्योधनाला माहीत होतं आणि की त्यासाठी तो तयारी करतही होता आणि त्याला हे युद्ध हवंच होतं. हे झालं कौरवांच्या बाजूचं. आणि duryodhan सोडले तर मग निर्णय घेण्याची क्षमता फक्त दुर्योधनातच होती आणि त्याचा निर्णय सगळ्यांना स्वीकारावाच लागत होता. त्यामुळं कौरवांच्या बाजूनं हे युद्ध व्हावं असंच वाटणारे कौरव होते. आणि मग पुढं पांडवांच्या बाजूचं काय, पांडव पक्षीयांचं काय? हे युद्ध टाळण्याचा प्रयत्न किंवा हे युद्ध टाळलं गेलं तर बरं होईल असं वाटणारे पांडवापैकी कोण होते? कदाचित युधिष्ठिर असेल. तो धर्मपंडित, शब्दपंडित होता. धर्मचर्चेमध्ये रम्माण होणारा असा तो युधिष्ठिर होता. शांतताप्रिय होता आणि रणांगणावरील युद्धाची दाहकता त्याच्यासाठी सोयीस्कर नव्हतीच. त्यामुळं हे युद्ध टाळलं गेलं तरच अधिक बरं होईल असं युधिष्ठिराला वाटत असेल. पण इतर पांडवांचं काय? अर्जुनासंबंधी कोणतंही ठाम विधान करणं खूपच अवघड आहे, पण bhim त्याच्यासंबंधी ठामपणे सांगता येऊ शकतं. भीमाला हे युद्ध व्हावं असंच वाटत होतं, कारण द्यूत सभेमध्ये आपल्या प्रिय पत्नीचा होत असलेला अपमान त्यांना कधीच त्याचा विसर पडलेला नव्हता आणि त्यानं त्याचवेळी प्रतिज्ञा केलेल्या होत्या. ज्या हाताने दुःशासनानं द्रौपदीच्या वस्त्रांना स्पर्श केलेला होता, तिच्या केसांना स्पर्श करून तिची वेणी, तिचे मोकळे केस दुःशासनानं ओढले होते, पकडले होते, त्या दुःशासनाचे हात भीमाला खांद्यापासून उखडून दूर फेकून द्यायचे होते आणि दुःशासनाची छाती फोडून त्याचं उष्ण रक्त ओंजळ भरून त्याला प्यायचं होतं आणि त्याच रक्तानं माखलेल्या हाताने त्याला द्रौपदीनं गेली 13 वर्ष मोकळेच ठेवलेले केस, त्या केसांना त्याला सावरायचं होतं, त्या मोकळ्या केसांची त्याला वेणी घालायची होती आणि तो आपली प्रतिज्ञा विसरलेला नव्हता. त्यामुळं भीमाला तर हे युद्ध हवंच होतं. आणि द्रौपदीचं काय? अपमान तर तिचा झालेला होता, एका राजकन्येचा, शूर पांडवांच्या पत्नीचा, आणि shrikrishna जिला आपली अत्यंत प्रिय भगिनी म्हणत होता, त्या युगंधर भगवान श्रीकृष्णाच्या भगिनीचा अपमान झालेला होता आणि आपल्या अपमानाचा सूड घेण्यासाठी ती उत्सुकच होती, तिला युद्ध हवं होतं. आणि kunti च्या बाबतीत काय म्हणता येऊ शकेल? तीही एक राजकन्या होती, शूर पुत्रांची माता होती. पण आजपर्यंत, आणि दुसरंही एक गोष्ट म्हणजे ती भगवान श्रीकृष्णाची आत्या होती. आणि मग अशी kunti आजपर्यंत पांडूच्या मृत्यूनंतर अनाथ आपल्या पुत्रांना घेऊन रानावनातून, डोंगरदऱ्यातून भटकली होती, काट्याकुट्यातून भटकली होती. पण तिनंही वनवास सहन केलेला होता आणि एखाद्या निराश्रिताप्रमाणे एवढी शूर पांडवांची माता असणारी ही kunti एखाद्या निराश्रिताप्रमाणे विदुराच्या वाड्यामध्ये आश्रित होऊन राहत होती. आणि मग तिला हे युद्ध होऊ नये असं वाटत असेल का? तिलाही वाटत असेल की हे युद्ध व्हावं आणि यामध्ये माझ्या पुत्रांनी कौरवांचा नाश करावा आणि हे युद्ध जिंकून मला राजमातेचा सन्मान मिळावा. त्यामुळं पांडवांपैकी तर कुणालाच प्रामुख्यानं जे युद्ध करणारे होते त्यापैकी कुणालाच हे युद्ध होऊ नये असं वाटत नव्हतं.
म्हणजे दुर्योधनाला कौरवांनाही युद्ध व्हावं असं वाटत होतं, पांडवांनाही युद्ध व्हावं असं वाटत होतं. मग जर दोन्ही पक्षांनाही युद्ध व्हावं असं वाटत असेल तर हे युद्ध टाळता तरी कसं येणार होतं कोण जाणे. हे युद्ध अटळ होतं आणि दुर्योधनाच्या स्वप्नामध्ये bhim येत असणार आणि bhim आपल्या प्रतिज्ञा विसरलेला नव्हता, त्यामुळं युद्ध होणार ही जवळजवळ अटळ अशी गोष्ट होती. आणि एक शेवटचा प्रयत्न म्हणून भगवान shrikrishna शिष्टाई करण्यासाठी गेले. भगवान श्रीकृष्णांच्यावर त्यांनाही अर्थातच आपल्या आत्तेला न्याय मिळवून द्यायचा होता, आपल्या प्रिय भगिनीला, मानलेल्या प्रिय भगिनीला draupadi ला न्याय मिळवून द्यायचा होता, तिच्या अपमानाचा बदला घ्यायचा होता. आणि मुख्य म्हणजे त्यांना अधर्माचा नाश करून, अधर्मी कौरवांचा नाश करून धर्मस्थापना करायची, पांडवांना न्याय मिळवून द्यायचा होता, कारण त्यांच्यावर कौरवांनी अन्याय केलेलाच होता. आणि त्यांना हेही माहीत होतं की duryodhan अधर्मी आहे आणि कितीही प्रयत्न केले तरीसुद्धा पुन्हा पुन्हा प्रयत्न करूनही duryodhan धर्माच्या मार्गानं चालणं, धर्माला संमत अशा प्रकारे त्याचं वर्तन घडणं हे अशक्य आहे. आजवर अनेकांनी तसे प्रयत्न केले होते, पण दुर्योधनाच्या अधर्मीपणावर कोणताही परिणाम झाला नव्हता, तो अधर्मीच राहिलेला होता. आणि एकदाचा युगांत होऊ दे आणि अधर्माचा नाश होऊन एक नवी सुरुवात होऊ दे, कारण पुन्हा पुन्हा त्याच एका चक्रामध्ये दुरुस्ती करणं आणि पुन्हा पडझड होणं, या चक्रामध्ये किती काळ गुंतून राहायचं, यापेक्षा एकदाच काय तो अधर्माचा नाश होऊ दे आणि धर्मस्थापना होऊन जाऊ दे आणि एक जुनं ते सगळं जाळून टाकून एक नवीन सुरुवात होऊ दे, असा विचार कदाचित भगवान श्रीकृष्णांच्याही मनामध्ये असेल. पण भगवान श्रीकृष्णांनी शिष्टाईचा, शांतीचा आणि हे युद्ध टाळण्याचा एक शेवटचा प्रयत्न मात्र केला. पांडवांचा शांती संदेश घेऊन ते दुर्योधनाला देण्यासाठी कौरव सभेमध्ये गेले. पण मनातून त्यांना हे माहीत होतं की duryodhan पांडवांची कितीही छोटी मागणी, लहान मागणी असली तरीसुद्धा ती मागणी तो मान्य करणार नाही.
आणि घडलंही तसंच. पांडवांनी केवळ 5 गावं मागितलेली होती, पण duryodhan म्हणाला की 5 गावच काय, सुईच्या टोकावर मावेल एवढी भूमीसुद्धा मी पांडवांना दान म्हणून देणार नाही. त्यांना जे काही मिळवायचं असेल ते त्यांनी युद्ध करून मिळवावं. आणि एवढंच नव्हे, त्यांनी दुर्योधनानं शांतिदूत असलेल्या भगवान श्रीकृष्णांना सुद्धा बंदी बनवण्याचा प्रयत्न केला. याचा अर्थ स्पष्टच दिसत होता की युद्ध अटळ आहे आणि हे युद्ध पांडवांना आणि कौरवांना जर खरं तर करायचंच नव्हतं तर मग गेली 13 वर्ष पांडव आणि कौरव दोन्ही पक्षाचे लोक, दोन्ही पक्षीय संपूर्ण आर्यावर्तामध्ये आपला मित्रपरिवार, आपले नातेवाईक आणि राजे लोक, आर्यावर्तातील प्रामुख्याने राजे लोकांशी संपर्क साधून त्यांना आपल्या मित्रांच्या पंक्तीमध्ये ओढून आणत होते आणि युद्धामध्ये त्यांनी आपल्या बाजूनं युद्ध करावं यासाठी त्यांची मनधरणी करत होते. हे सगळं जर हे दोन्ही पक्ष करत होते तर मग अगदी खूप आधीपासूनच या सगळ्यांनी युद्धाची तयारी केलेली होती आणि मग यांना युद्ध नको होतं, ते टाळावं यासाठी ते शेवटपर्यंत प्रयत्न करत होते. असं कसं म्हणता येईल? युद्ध तर नको होतं असं कुणीच नाही. युद्ध सगळ्यांनाच हवं होतं. प्रत्येकाचे हेतू वेगळे होते. भगवान श्रीकृष्णांचा हेतू वेगळा होता, पण युद्ध अटळ आहे आणि ते एकदा होऊन जाऊ दे आणि अधर्माचा नाश होऊ दे, युगांत होऊ दे, याच मताचे भगवान shrikrishna सुद्धा आता बनलेले होते आणि मग हे युद्ध अटळपणे झालंच. अर्थात श्रीकृष्णांनी तो एक शेवटचा प्रयत्न मात्र केलेला होता. आतापर्यंतच्या चर्चेमध्ये एक गोष्ट स्पष्ट होते की हे युद्ध होऊ नये असं म्हणणारं कुणीच नाही. हे युद्ध होऊ दे, हे युद्ध टाळलं जाऊ नये असे वाटणारेच आतापर्यंतचे सगळेच्या सगळे लोक दिसतात. याचा अर्थ हे युद्ध होऊ नये असं वाटणारं कुणीच नव्हतं का? असं वाटणारं किमान 3 व्यक्ती होत्या आणि त्यांना अगदी मनापासून वाटत होतं की हे mahabharat yuddh, kurukshetra वरील हे युद्ध टाळलं गेलं तर बरं होईल, हे सर्व विनाशी युद्ध होऊ नये. आणि या 3 व्यक्तिरेखामधील पहिली व्यक्तिरेखा होती ती म्हणजे विदुर. विदुर हा कौरवांचा महामंत्री, धृतराष्ट्राचा महामंत्री.
तो शांतिप्रियही होता, आणखीन शहाणा होता. पण तो जो काही सल्ला धृतराष्ट्राला देत असे तो dhritarashtra सगळा एक करमणूक म्हणून ऐकून घेत असे आणि नंतर सोडून देत असे. आणि विदुराला सुद्धा माहीत होतं की आपला सल्ला कुणी ऐकत नाही. तो सुद्धा आपलं मन मोकळं करावं म्हणूनच कदाचित धृतराष्ट्राला सल्ला देण्याचं आणि हे सगळं नाटक करत असावा. त्यानं तर फार पूर्वीपासूनच सांगितलेलं होतं की दुर्योधनाचा धृतराष्ट्रानं त्याग करावा तरच हस्तिनापूरचं राज्य हे सुरक्षित राहील. पण हा सल्ला विदुराचा धृतराष्ट्रानं ऐकणं अशक्य होतं. त्यामुळं विदुराच्या सल्ल्याला कवडीमोल किंमत होती. आणखी एक व्यक्तिरेखा, व्यक्ती ज्या व्यक्तीला अगदी मनापासून वाटत होतं की हे युद्ध होऊ नये, ती व्यक्ती म्हणजे पितामह bhishma. हस्तिनापूरचं राज्य आणि कुरुवंशाच्या भलं करण्याची, त्यांच्या सुरक्षिततेची आणि त्यांच्या सुखसमृद्धीसाठी झटण्याची एक प्रमुख जबाबदारी पितामह भीष्मांची होती. त्यांनी ती आपल्या शिरावर घेतली होती. पण पितामह भीष्मांना आदर मिळत होता. कौरव आणि पांडव दोन्ही पक्षीय त्यांना आदरपूर्वक वागणूक देत असत. पण हा तोंड देखला आदर होता. प्रत्यक्षात मात्र कौरव पक्षी आणि पांडव पक्षी त्यांना हवं तेच करत होते. त्यांचा सल्ला अगदी गंभीरपणे कुणीच ऐकत नव्हतं. आणि त्यामुळं दुर्योधनाला त्यांनी वारंवार सांगितलं की त्यानं पांडवांशी समेट करावा, पण दुर्योधनानं हा सल्ला भीष्माचार्यांचा कधीच ऐकला नाही. आणि kurukshetra युद्ध प्रत्यक्ष सुरू झाल्यानंतर सुद्धा पहिले 10 दिवस कौरव सेनेचं सेनापती पद भूषवित असताना भीष्माने त्याला वारंवार सांगितलं की जोपर्यंत मी अजून रणांगणावर आहे तोपर्यंतच तू पांडवांशी समेट कर. पण दुर्योधनाला ही समेटाची भाषा कधीच पटली नाही आणि त्यानं समेट केला नाही. आणि भीष्माचार्यांना कितीही वाटलं की हे युद्ध होऊ नये तरी त्याचा काही उपयोग झाला नाही. आणि एक अत्यंत महत्त्वाची व्यक्ती हे युद्ध होऊ नये असं वाटणारी होती आणि ती म्हणजे प्रत्यक्ष महर्षी व्यास. महर्षी व्यास हे कौरव पांडवांचे आजोबा. कारण नियोग पद्धतीचा अवलंब करून व्यास महर्षींनीच dhritarashtra आणि पांडू आणि विदुर यांना जन्म दिला होता. तेच त्यांचे खरे पिता होते आणि त्यांची पुत्र कौरव आणि पांडव हे व्यास महर्षींचे नातू होते, ती त्यांची नातवंड होती आणि आपल्या नातवंडांनी हे युद्ध करू नये असं व्यास महर्षींना अगदी मनापासून वाटत होतं. ते अगदी कळकळून कळवळ्यानं या आपल्या नातवंडांना म्हणतात सुद्धा की अरे माझ्या नातवंडानो, मी अगदी हात उभारून तुम्हाला सांगतो आहे की हे विनाशकारी युद्ध करू नका. गुण्यागोविंदानं आपापसात युद्ध न करता समेट करून तुम्ही आनंदानं नांदा. पण आजोबांचा सल्ला नातवंडांनी ऐकला नाही आणि युद्ध झालं. या एकूणच चर्चेवरून एक गोष्ट स्पष्ट होते की ज्यांना अगदी मनापासून वाटत होतं की हे युद्ध होऊ नये ते हतबल होते. विदुर, पितामह bhishma आणि व्यास महर्षी. आणि कुठलीही अधिकार पद नसताना आणि सत्तेची जरब त्यांच्या शब्दाला नसताना त्यांना असं वाटणं हे कवडी मोल होतं, त्याला काही मोल नव्हतं. आणि हे युद्ध ज्यांना व्हावं असं वाटत होते ते प्रत्यक्ष करते होते आणि ते सत्तेचा अधिकार वापरणारे होते. आणखी आपल्या अधिकारामध्ये ते त्या अधिकारांनी घेतलेले निर्णय राबवणारे होते. आणि मग त्यामुळंच ज्यांना युद्ध व्हावं असं वाटत होतं ते प्रत्यक्ष अधिकारी पुरुष असल्यामुळं हे युद्ध झालं. आणि ज्यांना हे युद्ध होऊ नये असं वाटत होतं ते अधिकारीच नसल्यामुळं हे युद्ध ते टाळू शकले नाही. तर थोडक्यातच असं म्हणता येईल की kurukshetra युद्ध होऊ नये यासाठी, ते टाळण्यासाठी अगदी मनापासून कोणत्याही अधिकारी पुरुषानं प्रयत्न मनापासून केले नाहीत. अगदी भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा असे प्रयत्न केले नाहीत. धन्यवाद.